रामटेक तालुक्यातील ग्रामपंचायत नगरधन अंतर्गत एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. येथे नालीचे बांधकाम सुरू असताना संबंधित कंत्राटदाराकडून आपल्याच जेसीबीने त्या बांधकामात चक्क नाल्याच्या जवळील माती अवैधरित्या उत्खनन करून ती माती नालीच्या बांधकामास वापरण्यात येत आहे, असा आरोप ग्रामपंचायत सदस्य मोहित इखार यांनी पत्र परिषदेत केला आहे. रामटेक तालुक्यातील ग्रामपंचायत नगरधन येथील वॉर्ड क्रमांक 2 इंदिरानगर टोली येथे सुरेश चाके ते सिकंदर दमाहे यांच्या घरापर्यंत 15 लक्ष रुपयाचं नालीचं बांधकाम सुरू आहे. ही कामे ग्रामपंचायत सदस्य सचिन दशहरे स्वतः करीत आहे. त्यांच्याकडे जेसीबी मशीन क्रमांक MH 40 CQ 8725 असून दिनांक 27 जुलैच्या दुपारी 12 वाजेदरम्यान स्वतः चालकासोबत जेसीबी घेऊन नगरधन हिवरा रोडवर कवलापूर जवळ असलेल्या नाल्याच्या बाजूची अवैधरित्या जेसीबी क्रमांक MH 40 CQ 8725 द्वारे माती काढून ती माती सुरू असलेल्या नालीच्या कामात वापरण्यात आली. माझी शेती या नाल्याला लागूनच असल्याने जेसीबीने अवैध उत्खनन करताना दिसले. तसेच मी धावत तिथे जाऊन आपल्या मोबाईलने हा सर्व प्रकार रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला, परंतु जेसीबी चालक, ट्रॅक्टर चालक व सचिन दशहरे यांनी तिथून पळ काढला. या रोडवरून नेहमी शाळकरी विद्यार्थी तसेच गावकऱ्यांचं येणं जाणं असल्याने झालेले अवैध उत्खननामुळे रोड फुटून जवळील नाल्याचा पुलाला देखील धोका आहे. शिवाय यामुळे जीवितहानी देखील होऊ शकते. त्यामुळे मातीचे अवैध उत्खनन करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य व कंत्राटदार सचिन दशहरे यांच्यावर तात्काळ गुन्हा नोंदवून कार्यवाही करावी व अवैध उत्खननासाठी वापरलेल्या जेसीबी व ट्रॅक्टरला तात्काळ ताब्यात घ्यावी, अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य मोहित इखार यांनी केली आहे. मातीच्या उत्खनन करण्यासाठी कोणतीही परवानगी नसताना सुद्धा नाल्याच्या बाजूची माती अवैधरित्या उत्खनन करून सर्रासपणे नालीच्या कामासाठी वापरण्यात आलेली आहे. शिवाय मातीचा अवैध उत्खननामुळे शासनाचा महसूलही बुडतो, कारण या कामांसाठी कोणतीही परवानगी घेतली नाही. या प्रकरणी उपविभागीय अधिकारी रामटेक, तहसीलदार रामटेक व गटविकास अधिकारी पंचायत समिती रामटेक यांना तक्रार करण्यात आली आहे. याकरिता या उत्खननासाठी वापरलेल्या जेसीबी व ट्रॅक्टरला ताब्यात घेऊन संबंधित ग्रामपंचायत सदस्य सचिन दशहरे यांच्यावर तात्काळ गुन्हा नोंद करावा, अशी मागणी मोहित इखार, ग्रामपंचायत सदस्य नगरधन यांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.